नाश्त्यासाठी असो किंवा मग डब्यासाठी पंधरा ते वीस मिनिटात एखादा पदार्थ जर बनवायचा असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. तर आज आपण कुकरमध्ये ढोकळा बनवणार आहोत. अगदी साधी सोपी अशी पद्धत आहे. आपण इथे दह्याचा किंवा लिंबूसत्व याचा कशाचाही वापर न करता ढोकळा बनवणार आहोत. इथे आज आपण फक्त इनोचा वापर करून झटपट आणि खमंग जाळीदार असा ढोकळा बनवणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा साखर घालायची आहे आणि हळद घालून याला मिक्स करून पाणी घालून अशा पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. एक सॅशे इथे इनोचा घालायचा आहे आणि पिठाला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. लगेच आपण इथे कुकरच्या टीनला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून चांगल्या प्रकारे आपण याला ग्रीस करून घेणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर इथे लगेच आपण पीठ घालायचं आहे. पिठाला जास्त वेळ असं साईडला ठेवायचं नाहीये. लगेच इथे आपण याला कुकरला लावून घेणार आहोत. पीठ घातल्यानंतर लगेच याला आपण टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचे बबल्स राहणार नाही, हवा राहणार नाही. इथे मी कुकर गरम करायला ठेवलं होतं आधीच. पाणी चांगलं असं खळखळीत उकळून घ्यायचं आहे आणि लगेच याच्यामध्ये डबा ठेवून घ्यायचा आहे. कुकर बंद करायचा आहे. कुकरची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे वीस मिनिटासाठी आपण ठेवणार आहोत. हे पहा वीस मिनिटं झालेली आहेत. आपला ढोकळा शिजला आहे की नाही ते चेक करूया. याच्यामध्ये टूथपिक किंवा चाकू घालून असं चेक करून घ्यायचं आहे. हे पहा तयार झालेला आहे आपला ढोकळा. आता आपण याला साईडला काढून घेऊया. हे पहा आपला ढोकळा याला अजिबात असा भांड्याला चिटकलेला नाही, इझिली निघलेला आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा छान अशी जाळी पण आलेली आहे. तुम्ही पाहू शकता. अगदी साधी आणि सोपी झटपट अशी रेसिपी आहे. अजिबात याला वेळ लागत नाही. आता आपण याला तडका देऊन घेऊयात. हे पहा अशा पद्धतीने आपण याला तडका घेऊन देऊन घेऊया. तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही ते याला डेकोरेट करू शकता. तयार झालेला आहे आपला खमंग असा ढोकळा. खूप छान अशी जाळी आलेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.